नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या ह्या चॅनलवरती सध्या आपले जे क्लासेस आहेत ते फ्री क्लासेस चालू आहेत फॅशन डिझायनरचे. फॅशन डिझायनरचे आपल्याला फ्री क्लासेस याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत, ज्यामध्ये येणार आहेत आपले ब्लाउजेस, ड्रेसेस, बॉटम्स, त्यानंतर स्लीव्ज डिझाईन येणार आहे, नेक डिझाईन येणार आहे. तर सर्व काही आपण ह्या क्लासमध्ये शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी तुम्हाला क्लास जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे आणि हो, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो पण जॉईन करायचा आहे. ठीक आहे. आणि आताही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही आपले क्लासेसचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे. तर चला मग आता आपल्या क्लासला सुरुवात करूया. आता बघा, कालच्या क्लासमध्ये आपण बघितलं होतं की फोर टक्सचं पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे, त्याचं कटिंग कसं करायचं आहे, त्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. आत्तापर्यंत आपला तो जो पार्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे. आता पुढचा पार्ट आपला असणार आहे फोर टक्सचाच ब्लाऊज आहे, ज्यामध्ये येणार आहे क्रॉसपट्टी म्हणजे बेल्ट ब्लाऊज. ठीक आहे. तर बेल्ट ब्लाऊज आपण इथे कटिंग करणार आहोत फोर टक्सचं. तर त्यासाठी मी मेजरमेंट घेतलेलं आहे. बघा, उंची आहे 13.5, छातीचे आहे आपली 32 इंच, कमरघेर आहे 26, बाही 4, दंडघेर 11, शोल्डर 13, पुढचा गळा आहे 6, मागचा गळा आहे 8 इंच. ठीक आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर. ठीक आहे. आणि त्याची जी ओपन बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवली आहे. ही बघा, ही अशा पद्धतीने. आणि लाईन मी इथे आखून घेणार नाही, ज्या पेपरच्या लाईन आहेत त्याचाच मी वापर करणार आहे. तर आता इथे उंची टाकून घेऊया. तर उंची जी आहे आपली आहे 13.5 इंच, त्यामध्ये मी इथे 1 इंच प्लस करणार आहे. तर 1 इंच प्लस करून इथे येते आपली 14.5 इंचाची उंची. ठीक आहे. तर बघा, ही अशा पद्धतीने आपल्याला इथे 14.5 इंचाची उंची घ्यायची आहे आणि या मार्किंगवरती आपल्याला एक लाईन, स्ट्रेट लाईन अशी आखून घ्यायची आहे. त्यानंतर वरती यायचं आहे, इथे आपण घेणार आहोत शोल्डरचं माप. तर आपलं जे शोल्डरचं माप आहे ते आहे 13.5 इंच. तुमचं जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकताय. 13.5चे आपल्याला काय करायचे आहेत, हाफ करायचे आहे. तर 13.5चे आपले हाफ किती येणार आहेत ते बघूया. तर बघा, इथे आता आपले 13.5 भागिले 2 इंच, तर आपलं जे उत्तर येतंय ते येतंय 6.75 इंच. ठीक आहे. 6.75 इंच आपलं उत्तर आलं आहे. याच्यामधून आपल्याला मायनस 2 इंच करायचे आहे, तर आपलं उत्तर येणार आहे 6.75, 4.75 इंच. ठीक आहे. तर इथे आपण घेणार आहोत 4.75 इंच शोल्डर. 4.75 इंच इथे मी शोल्डर घेतला आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला मुंढा. तर मुंढ्याचं माप आपण कसं काढणार आहोत ते बघूया.
तर बघा आता इथे जे माप आहे आपलं छातीचं 32 इंच आहे. 32 भागिले 6 म्हणजे 32चा आपल्याला 6वा भाग करायचा आहे. तर आपलं जे उत्तर येणार आहे ते येणार आहे 5.3 इंच. ठीक आहे, तर इथे मी घेणार आहे माप 5.3 इंच. यामध्ये मी प्लस करणार आहे हाफ इंच. तर ते हाफ इंच आपल्याला प्लस करायचे आहे. तिथे मी तर इथं उत्तर आपलं येणार आहे 5.8 इंच. तर तेवढं आपण घेणार आहोत. 5.8 इंच मी इथे घेणार आहे. मुंडा जो आहे तो आपण अशाच पद्धतीने घेणार आहोत. 5.8 इंच म्हणजे किती येणार आहे 5.5 आणि वरती 2 रेषा किंवा 3 रेषा, 3 रेषा आपण घेऊया. यानंतर बघा वरती 5 4.75 घेतले तर खालती पण आपल्याला 4.75 घ्यायचे आहे. इथे अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही मार्किंग करून झाल्यानंतर इथे आपल्याला ही जी आहे ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण घेणार आहोत चेस्टचं माप. तर चेस्ट आहे 8.5 इंच, सॉरी 32 इंच. 32चा चौथा भाग येणार आहे आपला 8 इंच. 32चा चौथा भाग येतो 8 आणि पुढे आपण त्यामध्ये प्लस करणार आहोत 1.5 इंच. तर पुढे आपल्याला 1.5 इंच प्लस करून घ्यायचे आहे आणि ही जी लाईन आहे ही आपल्याला ही अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. यानंतर खाली येऊया. इथे खाली इथे आपलं जे मेजरमेंट आहे कमर घेरचं ते आहे 26 इंच. तर 26चा आपण चौथा भाग काढणार आहोत. तर 26चा चौथा भाग किती येतो ते पण बघूया, कशा पद्धतीने आपल्याला काढायचं आहे ते पण बघूया. तर बघा 26 भागिले 4 करायचे आहे तर आपलं उत्तर येणार आहे इथे 6.5 इंच. तर तेवढं मेजरमेंट मी इथे घेणार आहे 6.5 इंच म्हणजे 6.5 इंच आणि पुढे मी घेणार आहे एक्स्ट्रा 2.5 इंच. ठीक आहे, तर इथे मी एक्स्ट्रा घेतले 2.5 इंच. त्यानंतर वरचा पॉईंट आणि खालचा पॉईंट जॉईन करून घ्यायचा आहे. हा बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट मी इथे जॉईन केला आहे. त्यानंतर इथे वरती यायचं, पुन्हा पुन्हा वरती आपण कुठे येणार आहोत मुंड्याच्या जागेवरती. इथे हा अर्धा इंच आतमध्ये रेषा घ्यायची आहे आणि ही रेषा अशी तिरकस जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे आतमध्ये मी रेषा घेतली आणि तिरकस अशी जॉईन करून घेतली आहे. आता शोल्डरला उतार द्यायचा आहे तर शोल्डरला उतार मी गळ्याच्या रुंदीने इकडनं देणार आहे. इथे पण आपल्याला अर्धा इंच मायनस करून घ्यायचे आहेत खाली, म्हणजे खाली अर्धा इंच घेऊन इथे तिरकस असा उतार द्यायचा आहे. आता इथे आपल्याला गळा घ्यायचा आहे तर पुढचा गळा जो आहे त्याची रुंदी मी घेणार आहे 2 इंच, कारण की हे खूप कमी साईजचं ब्लाऊज आहे त्याच्यासाठी 2 इंच गळ्याची रुंदी ठीक आहे. तर आता इथे खाली घ्यायचं आहे आपल्याला गळ्याची उंची. तर गळ्याची उंची आहे 6 इंच. खालची जी गळ्याची रुंदी आहे ती मी थोडी जास्त घेणार आहे, जास्त म्हणजे मी इथे घेणार आहे 2.25 आणि हा चौकोन मी आखून घेणार आहे. तो मी अशा पद्धतीने चौकोन आखून घेतला.
आणि याला मी गोल शेप असा देऊन घेणार आहे. तर बघा इथे मी राऊंड शेप दिला आहे. त्यानंतर इथे यायचं आहे मुंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे आपल्याला, तर आतला जो अर्धा इंच आहे तिथून मी घेणार आहे 1 इंच अगोदर. 1 इंच घेतल्यानंतर तिथून पुढे मी घेणार आहे 0.75 इंच अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आतला आकार आतल्या रेषेवरती द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती द्यायचा आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा असतो. आता इथून खालून मी घेणार आहे 2.5-2.5 इंचाचं मार्जिन. हे बघा, हे 2.5 इंच मोजले, हे पण 2.5 इंच मोजले. एक लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे इथे, जिथे आपण 2.5-2.5 इंच घेतले तिथे मी अशा पद्धतीने एक लाईन आखून घेतली आहे. आणि मग त्याच्यावरती मी घेणार आहे 2.25 इंच. हे 2.25 इंच घेतले, त्याच्यावरती मी घेणार आहे 0.75 इंच, हे मी 0.75 इंच घेतले. ठीक आहे, आता हे मार्क करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे मी मार्क करून घेतलं आहे, इथे लाईन आखून घेतली आहे. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पुढे जाऊया. तर इथून घेणार आहे मी मेजरमेंट, तर ते किती घ्यायचं आहे, 32 इंच आपलं चेस्ट आहे. ठीक आहे, तर त्याचा आपल्याला 10वा भाग करायचा आहे. तर 32चा 10वा भाग येतोय आपला 3.2 इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करणार आहोत. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण म्हणजे 3.2 म्हणजे 3.25 इंच आलेले आहे. तर इथलं जे मेजरमेंट येणार आहे आपलं 3.75 इंच, 3.25 इंचामध्ये आपण अर्धा इंच प्लस करणार आहोत. आता हे घेतले आहेत मी 3.75 इंच. आता इथून वरती मी घेणार आहे 1 इंच एक्स्ट्रा, 1 किंवा 1.25 घेऊ शकतात. मी 1.25 टाकते, 1.25 इंच मी इथे घेते. आता याला मार्किंग करायची आहे अशी. ही मार्किंग केल्यानंतर इकडनं मी 1.5 घेणार आहे, इकडनं 1.5 इंच घ्यायचे, इकडनं आपल्याला 1.5 इंच घ्यायचे आहे. ठीक आहे, 1.5-1.5 इंच घेतले. आता हा पॉईंट आपल्याला इकडे लावायचा आहे आणि हा पॉईंट आपण इथे जॉईन करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, इथून वरती आपल्याला घ्यायचे आहे 1.75 इंच. हे 1.75 इंच घेतले आणि हा जो पॉईंट आहे याला इथे आपल्याला असं टच करून द्यायचं आहे, म्हणजे ही आपली फिटिंगची बाजू असणार आहे. 3 टक्स झाले, आता आपल्याला चौथा टक्स घ्यायचा आहे. तर चौथा टक्स ह्याच पॉईंटपासून आपल्याला मोजायचा आहे. बघा सगळे टक्स मी इथूनच मोजले आहेत. अगोदर हा टक्स काढला, इकडनं मी 1.5 इंच घेतले, इकडनं मी 1.5 इंच घेतले. आता याच्या समोरून मी घेणार आहे 2.5 इंच, तर इथे 2.5 इंच घेऊया आणि हा पॉईंट आपल्याला मुंढ्याला टच करून द्यायचा आहे. तर बघा इथे मी हा पॉईंट मुंढ्याला टच करून घेतला आहे. ठीक आहे, आता याला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग करून घेते मी अगोदर. तर बघा कटिंग करताना दोन्ही पण पार्ट जे आहे ते आपल्याला सोबतच कटिंग करायचे आहेत. तर अगोदर मी इथून खालून मी कट करणार आहे हा असा पार्ट. त्यानंतर इथून कट केलं, त्यानंतर इथून कट केलं. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून पण कट करून घ्यायचं आहे. हे इथून कट केल्यानंतर इथून आपण असं कट करणार आहोत. तर हा भाग मी असा कट करते इथून. आता मागचा आणि पुढचा पार्ट वेगवेगळा करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा मी मागचा पार्ट साईडला करून घेते, हा मी पुढचा पार्ट घेतलेला आहे. तर पुढचा पार्ट आपल्याला अगोदर काय करायचं आहे, हे जे आहे हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे कटिंग करून झालं, त्यानंतर मुंडा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी इथे मुंडा पण कट केलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. तर गळा पण कटिंग करूया आणि जे काही पॉईंट्स घेतलेले आहेत तिथे पण त्या मार्किंगला पण आपल्याला थोडे थोडे कट मारायचे आहे. तर बघा ही क्रॉसपट्टी आपली आलेली आहे, ही आपण साईडला ठेवूया. आणि हे जे काही आपण पॉईंट्स घेतलेले आहेत ना, हे आपल्याला मार्किंग पुन्हा पुन्हा करण्याची गरज पडायला नाही पाहिजे, म्हणजे आपण कपड्यावरती परत मार्किंग नाही करणार आहोत, त्यासाठी इथे आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. जसं की आपण पहिल्या पण ब्लाऊजला केलेलं होतं, तुम्ही बघितला असेल पहिल्या ब्लाऊजचा व्हिडिओ तर तुमच्या लक्षात येणार आहे. हे सिंपल असं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने, आणि हे इथून पण सिंपल असं इथून मी घेणार आहे. हे झालं आपलं. ठीक आहे, हा पुढचा पार्ट झाला. त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला स्लीव्ज. तर स्लीव्हसाठी मी जो उरलेला पेपर होता तोच मी इथे घेणार आहे. तर स्लीव्ज आहे आपली 4 इंचाची. बघा मागच्या वेळेस जे काही आपण ब्लाऊज शिवलेला आहे मागच्या क्लासमध्ये, तर ते होतं आपलं बिना अस्तरचं ब्लाऊज. हे आपलं असणार आहे अस्तरचं ब्लाऊज. तर इथे जे बाहीचं मेजरमेंट आहे ते आहे 4 इंच. तर 4 इंचामध्ये मी टाकणार आहे अर्धा इंच प्लस करणार आहे, म्हणजे 4.5 इंच इथे आपलं उंची येणार आहे. तर इथे घेऊयात आपण 4.5 इंचाची उंची. त्यानंतर दंडघेर येणार आहे आपला 11 इंच. तर 11चे आपल्याला हाफ करायचे आहे. तर 11चे हाफ येत आहेत आपले 5.5. तर इथे आपण 5.5 इंच घेणार आहोत. त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा. तर इथे मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले. आणि आता काय करणार आहोत, इथून बघा, इथून मी मोजणार आहे, खाली 2 इंच घेणार आहे मुंड्यासाठी. हे बघा टेप आपल्याला असाच ठेवायचा आहे जशी आपण उंची घेतली होती. 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे, कारण की मला मुंडा पण घ्यायचा आहे, तर मुंड्यासाठी मी 2 इंच मार्किंग करणार आहे. आता इथे घेतले आहे 5.5. या 5.5 मध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं आहे आणि मग इथे मुंड्याचं माप घेणार आहे. तर 5.5 मध्ये 1.5 इंच प्लस केल्यानंतर आपलं जे उत्तर येतंय ते येणार आहे 7 इंच. तर ते 7 इंच आपण इथे टाकणार आहोत आणि त्याच्या पुढे आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच एक्स्ट्रा.
आता हे 1.5 इंच एक्स्ट्रा काय घ्यायचे आहे तर हे आपलं मार्जिनसाठी असणार आहे. स्लीव्जला म्हणजे बाहीला आपल्याला मार्जिन पण गरजेची असते. आता हे अशा पद्धतीने जॉईन करून घेऊयात, एवढं आपलं एक्स्ट्रा राहणार आहे. ठीक आहे. आता इथून मी घेणार आहे 2.25 इंच. तर 2.25 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेते. तर मार्किंग आपली अशी येणार आहे. आता काय करायचं आहे, इथे स्ट्रेट लाईन घ्यायची आहे. स्ट्रेट लाईन घेतल्यानंतर आता इथे बघा आपल्याला 2.25 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतली आहे अशी, आणि मग मी इथून याला आकार देणार आहे अशा पद्धतीने. हा पहिला आकार आपण दिला, त्यानंतर हा आपण आकार देणार आहोत हा दुसरावाला. आता याचं जे अंतर आहे ते आपण ठेवणार आहोत अर्धा इंचाचं. ठीक आहे, मी डायरेक्टली आखून घेतलेला आहे, परंतु तुम्ही इथे हे बघा अर्धा इंचाचं डिस्टन्स ठेवू शकताय दोघांमध्ये, दोन्ही पण आकारामध्ये. ठीक आहे, आता याला मी कटिंग करून घेते, म्हणजे आपली स्लीव्ज पण कटिंग होऊन जाईल. पेपर पॅटर्न आज आपण कटिंग करणार आहोत आणि उद्याच्या क्लासमध्ये आपण कटिंग करणार आहोत ब्लाऊज. ठीक आहे, तर बघा इथे पेपर पॅटर्न सगळ्यात महत्त्वाचं असतं गोष्ट म्हणजे ती पेपर पॅटर्न. ते आपल्याला व्यवस्थित आलं, मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, मेजरमेंटनुसार आपल्याला पॅटर्न कसं कटिंग करायचं आहे, ते जर आपल्याला एकदम व्यवस्थित परफेक्ट आलं तर आपलं ब्लाऊज जे आहे ते परफेक्ट बसत असतं. तर आता बघा इथे आपण 4 पार्ट काढलेले आहेत. एक आहे आपला हा बॅक पार्ट, याच्यावरती मी काय अजून गळा जो आहे तो कटिंग नाही केलेला, तो आपण डायरेक्ट कपड्यावरती कट करणार आहोत. त्यानंतर येणार आहे आपलं हे फ्रंट पार्ट. ठीक आहे, त्यानंतर याच्या खाली आपला हा बेल्ट येणार आहे. तर बघा हे आपलं बेल्टचं ब्लाऊज आहे, तर ही बेल्ट पण येणार आहे. त्यानंतर इथे येणार आहे आपलं स्लीव्ज. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीचे आपले जे 4 टक्सचं बेल्ट ब्लाऊजचं जे पेपर पॅटर्न आहे ते आपण आपल्या आजच्या ह्या क्लासमध्ये शिकलो आहोत. क्लास तुम्हाला कसा वाटला आहे याची मला कमेंट नक्की करायची आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये जितक्या जास्त तुमच्या कमेंट येणार आहेत तितकाच जास्त तुम्हाला ह्या क्लासमध्ये फायदा होणार आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा मैत्रिणींनो. म्हणजे येणारे आपले जे क्लासेस आहेत त्यामध्ये तुम्हाला अजून नवीन नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. तर चला, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे आपले जे काही क्लासेसचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो क्लास जो आहे आपला रोज रात्री 9 किंवा 10 वाजता आपला क्लास असतो. तर तुम्हाला तशा हिशोबाने क्लासेसचे जे नोटिफिकेशन आहे किंवा क्लासेसचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूयात पुढच्या क्लासमध्ये, जिथे आपण शिकणार आहोत याच्यावरून पॅटर्न ठेवून आपल्याला ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे ते. ठीक आहे, तर चला भेटूयात उद्याच्या क्लासला. तोपर्यंत बाय बाय.